श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामीचरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. पिठोरी अमावस्या दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्या आहे आणि आपण पिठोरी अमावस्येला काय सेवा करायच्या किंवा प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी काय करायचं आहे तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पिठोरी अमावस्या श्रावण महिन्यातील ही जी अमावस्या आहे तिला पिठोरी अमावस्या असे म्हटले जाते. ती दोन सप्टेंबरला येणार आहे. त्याचबरोबर ती सोमवारी आली आहे, त्यामुळे आपण तिला सोमवती अमावस्या सुद्धा बोलतो. बघा, दोन सप्टेंबरला अमावस्या आहे आणि ही अमावस्या सोमवारी पहाटे पाच वाजून बावीस मिनिटांनी लागणार आहे. ते मंगळवारी सात वाजून सव सव्वीस मिनिटांनी ती संपणार आहे. म्हणजे पूर्ण सोमवार अमावस्या आहे. आपण सोमवारी सोमवती अमावस्या आहे त्यामुळे सोमवार आपला श्रावण सोमवार करायचा का? तर हो, श्रावण सोमवार आपल्याला करायचा आहे. सोमवारची श्रावण सोमवारच्या ज्या काही सेवा आहेत त्या सर्व आपल्याला करायच्या आहेत. बघा, पिठोरी अमावस्या पिठोरी अमावस्येचं व्रत करायचं असतं, तिची पूजा करायची असते. आता तुम्ही बोलाल पिठोरी अमावस्या म्हणजे काय, तिचं व्रत म्हणजे काय, आमच्याकडे कोणी करत नाही. पण ते प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचं असतं. जर तुम्ही करत नसाल तर यावर्षी ते करून बघा. पिठोरी अमावस्येच्या दिवशी काय करायचं असतं, तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला चौसष्ट योगिनी यांची सेवा करायची असते, यांची पूजा करायची असते. कोणी व्रतही पकडतात, कोणी व्रत न पकडता पूजा केली तरीही चालणार आहे. अर्थात सर्वांचे श्रावण सोमवार आहे त्यामुळे ते त्याचाच व्रतसुद्धा ते त्याचाच होऊन जाण्यासारखं आहे. चौसष्ट योगिनी म्हणजे काय, तर चौसष्ट कलागुण असलेल्या योगिनींचे आपण पूजन करतो आणि हे चौसष्ट कलागुण आपल्या मुलांमध्ये आपल्यामध्ये सुद्धा यावेत असं प्रत्येक आईला, प्रत्येक व्यक्तीला असं वाटणं स्वाभाविक आहे. आणि त्यासाठी आपल्याला आपल्या मुलांसाठी ही पूजा करायची असते. तर बघा, चौसष्ट योगिनींचा फोटो तुम्हाला बाजारात मिळाला तर अतिउत्तम, पण जर नाही मिळाला तर गुगलला जर सर्च केलं तर तुम्हाला त्याच्यावरती मिळून जाईल. त्याची कलर प्रिंटआउट काढून तुम्ही त्याची पूजा केली तरी चालणार आहे. अगदी अमावस्येच्या दिवशी तरी जरी तुम्ही हा फोटो आणला तरी चालणार आहे. मी तुम्हाला तो फोटो कसा आहे तो स्क्रीन ह्याच्यावरती दाखवते, व्हिडिओमध्ये दाखवते, तुम्ही बघून घ्या तो.
तर आता या चौसष्ट योगिनीची पूजा तुम्ही केव्हाही केली तरी चालणार आहे. जसा तुम्हाला टाईम मिळेल तर सकाळी सकाळी केली तरी चालणार आहे, संध्याकाळी केली तरी चालणार आहे. जशी आपण जी जरा जीविताची पूजा करतो तशीच ही पूजा तुम्हाला करायची आहे. त्यासाठी आखाड्याची माल तुम्हाला चौसष्ट योगिनींना आखाडीची माल, दुर्वाची माल जसे तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्या पद्धतीने तुम्ही त्याला अर्पण करायचं आहे. तर आता चौसष्ट योगिनी म्हणजे काय, तर मी जसं मगाशी तुम्हाला सांगितलं की चौसष्ट कला, चौसष्ट योगिनी म्हणजे ह्या चौसष्ट कला होत. आपल्याला वाटतं की आपल्या मुलांमध्ये चौसष्ट कला गुण हवे, म्हणजे जसं की आपली मुलगी, तिला घरकामही यायला हवं, शिक्षणामध्येही ती पुढे हवी, शिक्षणामध्ये सुद्धा तिची प्रगती व्हायला हवी, बाकी बाकी इतर क्रीडा क्षेत्रात किंवा अजून कला कलेत, संगीत क्षेत्रात ही त्यांची प्रगती व्हावी असं प्रत्येक आईला असं वाटत असतं. आणि त्यासाठी त्यासाठी आपल्याला या चौसष्ट कलांनी परिपूर्ण असलेल्या योगिनींची आपल्याला पूजा करायची आहे. आता तुम्ही बोलाल की आमच्याकडे ही प्रथा नाही आहे, आम्ही का पूजा करायची? तर बघा, यात वाईट असं काहीही नाही, आपण हे आपल्या मुलांसाठी करतो, त्यामुळे तुम्ही ही पूजा प्लीज करायचा प्रयत्न करा. कारण प्रत्येक आईला आपल्या मुलाने सर्व गुणसंपन्न हवं किंवा तो सर्व क्षेत्रांमध्ये पुढे जायला हवा असंच वाटत असतं. म्हणून निदान आपल्या मुलांसाठी तरी ही पूजा तुम्ही करावी असं मला वाटतं. तर आता पूजा करताना तुम्हाला जसं मी मगाशी सांगितलं की पूजा करताना तुम्ही फोटोला कापसाची, आखाड्याची माल, दुर्वाची माल, तुळशीची माल अर्पण करू शकता. नैवेद्य म्हणून तुम्ही दूध साखर जरी दाखवली तरी चालणार आहे. पूजेला बसताना कृपया करून पूजेला बसताना आपल्या मुलांना घेऊन बसा. पूजा झाल्याच्या नंतर चौसष्ट योगिनींना तुम्ही प्रार्थना करा की तुमचे कलागुण माझ्या मुलांमध्ये उतरून देत, अशी तुम्ही चौसष्ट योगिनींना प्रार्थना करून ही पूजा करायची आहे. त्याचबरोबर ही पूजा झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांचं औक्षणसुद्धा करायचं आहे, मुलांसाठी प्रार्थनाही करायची आहे. आता या कागदाचं काय करायचं, तर हा कागद दुसऱ्या दिवशी मंगळवारी तुम्हाला काढायचा आहे. तो काढ तो काढून तुम्हाला तो विसर्जित करायचा आहे. हा व्हिडिओ खूप लहान होता पण माहिती अत्यंत महत्त्वाची होती. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.